हा डान्स करा. तिथलंच एक गिफ्ट घेतलं आम्ही, भांडणं होतात आमचे. हा चल द्या द्या दोघी जणी द्या, चला दे दोघी जणी.
समोर बघा इकडे.
मनू आले बापरे, ते बघ बाळ आलं तुझ्याजवळ. हा तर ही माझी फ्रेंड आहे आणि तिच्या पुतण्याचा आज वाढदिवस आणि मी जाईजूला तिथे घेऊन आलेली आहे. आज मजा असणार आहे जाईजूची. त्या बाळाचा हॅपी बर्थडे आहे ना बघ आता. ए पिल्लू नाही जाऊ दे, खेळू दे त्याला, खेळते खेळते. कशी गाडी आहे का दादाची बघ. छान आहे का? हात लावू नये बरं. कोणता कलर आहे? नीट नीट नीट, करंट करंट लागते त्याचा. कोणता कलर आहे तो? ऑरेंज आहे. कोणता आहे? ऑरेंज. ऑरेंज नाही आहे तो. हा चेंज होते का तो? मग याच्यामध्ये मला येल्लो कस काय दिसत आहे? म्हणून ते वेगळेच दिसत आहेत यामध्ये. बघ ते कलर चेंज होतोय ना, त्याच्यामुळे तसं होत आहे. ब्लू कलर, त्याचे कलर चेंज होत राहतात. चला बघ ते दादाची गाडी आली, चल ना ते दादासोबत बोल ना तुझा. चल काय काय नसत,
या ना बाहेर.
तू दीदीच्या बाजूला बस ना.
मग आल्याशिवाय ते सुरू नाही होत ना.
म्हणू काही नसत, काही नसते होत, त्यामध्ये नाही बसत ते. हे इथं याच्यामध्ये ठेव, याच्यामध्ये ठेव, यामध्ये ठेव. हा आणि दीदीच्या बाजूला उभी थांब तू थोडा वेळ. आता बस बर्थडेच होणार आहे.
आता त्याच्यावर
ते बाळाचे गिफ्ट ने त्यांचेच झाले.
हो ना.
ते निघत नाही, ते निघत नसते,
माहित आहे, माहित आहे ना, पण निघते.
ते सगळं शोध लावतात. ए मनू मनू काढू नको ना. ए आवाज येतो का त्यातून? जाई आवाज येते बसले की. हा थांब, तिला पण बसू दे ना, काही नसते होत. हा डान्स करा. तुझं रागाने का बघा लागते, रागाने का बघ नॉटी. ते बलून कोणत्या कलरचे आहेत तुझ्याजवळ? ऑरेंज. हा आणि त्या दादाला हॅपी बर्थडे करायचं का? चलते का? हा तो पण ऑरेंज आहे. येस ऑरेंज कलर आहे, ऑरेंज.
ऑरेंज कलर आहे.
तर जाईजूला आतापर्यंत बघितलं पण मला नाही बघितलं ना, मी पण सांगा कशी दिसत आहे. ही जी साडी आहे ना ती मी खूप दिवसानंतर नेसलेली आहे, म्हणजे आठवत नाही मला शेवटी कधी नेसली होती ती.
ते दादाचा बर्थडे आता तिथे, तुम्ही इकडे या. नो, तिथेच थांबा, आता बर्थडे होता. हॅपी बर्थडे, छान छान दादाचा हॅपी बर्थडे. बसायचं का तुला खाली? हा, छुनछुन घातले नाही तू? तू घरी काढून ठेवले ना, जाऊ दे, काही नाही होत, काही नसते होत म्हणून तुला घरीच म्हटलं होतं मी, काय नाही होत. आता आली तिला छुनछुनची आठवण. कसं वाजते का ते? ए जाई, कसं वाजते ते? कसं वाजते? ए ते दादाला टिक्का लावतात आता बघा. <laughs> टू you म्हणा, हॅपी बर्थडे जाईजुई, happy birthday to you. हा, हॅपी बर्थडे. चला, तू देते का गिफ्ट? इच्छा आहे ना तुझी द्यायची? हा, आमची इच्छाच नसते ना द्यायची. देते ना? हा, ओके. बाळाला गिफ्ट दोघी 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 दोघी. हो, त्या बाळाला दोघी जणी मिळून द्यायचं. जाई देते ना, ती देते, तुला पण देते, देते. तू रडली की ते बाळ पण रडते. हा थांब, देऊ आपण, देऊ. त्याला गरमी होऊन राहिली केव्हाची. गिफ्ट आणलं बघ. थांब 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 बेटा, तो घेते घेते. हा घेते घेते, घे. हा दे गिफ्ट, दे दे, दोघी जणी मिळून द्या. ए पिलू, ते बघ गिफ्ट आणलं ना तुला बघ. मोठं तिथलंच एक गिफ्ट घेतलं आम्ही, भांडणं होतात आमचे. हा चल द्या द्या, दोघी जणी द्या, चला दे दोघी जणी. अरे बापरे, बघ ते छोटं बाळ घेते. रडू नको म्हणा बाळाला. हा दे, हा दे, तसं दे. व्हेरी गुड. हात लाव, करा डान्स करा. वाव. <laughs> येतील ते, उशिरा येतील जरा. ताईकडे गेले आहेत राखी बांधायला, मोठ्या ताईकडे बिवऱ्याला. करा डान्स करा. आपल्याकडे पण आहे तसं. बर्थडे बॉय आला बघ डान्स करायला. जाईजुई किती छान डान्स करतायत. करा डान्स कर. वाव, करा डान्स करा. वाव, खूप छान. मनू आले बापरे, ते बघ बाळ आलं तुझ्याजवळ.
तोही आला मस्त.
हा, ते त्यांच्याकडे बघून तसं करत आहे ती. अगं राहू दे ना बेल्ट. ते दीदी बघ किती छान करते.
बर्थडेमध्ये खूप सारी एन्जॉयमेंट झाली. जायजूनी सुद्धा खूप छान डान्स केला तिच्या मित्रमैत्रिणीसोबत. आणि आता सध्या आम्ही जेवायला बसलेलो आणि गुलाबजामुनची क्वांटिटी बघायची. जाईजूईच्या ह्याच्यात सुद्धा दोन दोन गुलाबजामुन आहे, जे की जाईजूनी अजिबात खाल्ले नाही आणि माझ्या डिशमधले घेतले बरं, त्यांनी पण खाल्लं एक सुद्धा नाही. आणि नंतर आम्ही घरी परत आलो.